16वे नॅशनल मेंटल मॅथ्स कॉम्पिटिशन राजस्थान कोटा येथे झालेल्या स्पर्धेमध्ये यश अबॅकस पट्टणकोडोलीच्या विद्यार्थ्यांचं घवघवीत यश. शिक्षण सेवेमध्ये गेली 15 वर्षेपासून चेअरमन श्री वसंतराव बोंगाळे यांची यश अबॅकस ही संस्था मोलाचं कार्य करते. दरवर्षी अनेक विद्यार्थी नंबरमध्ये येत आहेत. अशातच राजस्थान कोटा इथं झालेल्या स्पर्धेमध्ये 12 मिनिटांमध्ये 1100 गणित होते. यामध्ये यश संपादन केलेले विद्यार्थी प्रीती अविनाश साबळे चॅम्पियन, शिवम अविनाश साबळे चॅम्पियन, आरोही अरविंद कोरवी चॅम्पियन, गार्गी प्रशांत चव्हाण चॅम्पियन, आरोही सुरेश मगदुम चॅम्पियन, निर्वी विवेक गाट गोल्ड, सियान सलीम मुजावर गोल्ड, तन्वी योगेश काजवे गोल्ड, प्रणील स्वप्नील कोळेकर गोल्ड, आशिष उत्तम कोळी, आशिष उत्तम माळी गोल्ड, वैष्णवी सतीश मगदुम सिल्वर, वेदांत राजे दीपक पाटील सिल्वर, आरोही स्वप्नील तेली ब्रॉन्झ. या सर्वांनी चांगली कामगिरी करत नंबर पटकावलेत. याचबरोबर मलेशिया इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यश अबॅकसचे गुणवंत व यशवंत विद्यार्थी यांना मोलाचं मार्गदर्शन लाभलं, ते म्हणजे सौ दीपाली सुनील बोंगाळे मॅडम व सुनील वसंत बोंगाळे सर, तसेच यश सुनील बोंगाळे सर, शोभा वसंत बोंगाळे मॅडम, वल्लभ प्रकाश बोंगाळे सर यांचंही मोलाचं सहकार्य लाभलं.